दुकानांना Malhar Certificate देण्याची घोषणा मंत्री नितेश राणेंनी केली आहे. Malhar Certification डॉट कॉमच्या माध्यमातून सर्टिफिकेट दिलं जाणार आहे आणि या उपक्रमामुळे हिंदू समुदायातील लोकांच्या मालकीची मटण दुकानं ओळखण्यास मदत होईल असं नितेश राणे म्हणालेत आणि त्यावरून आता मार्तंड देवस्थाननं मल्हार नावाला विरोध केलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. जेजुरी देवस्थान प्रशासनानं मल्हार नावाला विरोध केलेला आहे. या संदर्भात ताजा अपडेट देतात आपले प्रतिनिधी कपिल. कपिल, नेमकं काय?
नक्कीच या संदर्भातलं एक पत्र नितेश राणेंना या संस्थांनी, जेजुरीचं संस्थान आहे, त्यांनी पाठवलेलं आहे, त्या देवस्थान देवस्थानांनी पाठवलेलं आहे. या, या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे का मल्हार, जय मल्हार या नावाला आमचा विरोध आहे, कारण हे देवाचं नाव आहे आणि जो मल्हार देव होता हा पूर्णतः शाकाहारी देव होता आणि त्याला ते नाव बदलू नका. ही जी जी संकल्पना आहे या संकल्पनेला आम्ही पाठिंबा देतो, संकल्पनेच्या मागे आम्ही उभे आहोत मराठी लोकांसाठी, परंतु जे नाव दिलेलं आहे जे मल्हार, ते नाव देऊ नका, कोणत्याही देवाचं नाव देऊ नका, दुसरं कोणतंही नाव द्या, अशी विनंती त्या पत्रात केलेली आहे. नितेश राणेंना ते पत्र दिलेलं आहे आणि एकंदरीतच विरोध दर्शवलेला आहे या पूर्ण नावाला, या पूर्ण त्या पूर्ण जी, जी, जी नाव दिले त्या नावाला आणि जय मल्हार हे नाव देऊ नका असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता नितेश राणे या संदर्भात काय निर्णय घेतात, यामध्ये काय बदलतात का, याकडे लक्ष देणं गरजेचं, गरजेचं ठरणार आहे. आजच नितेश राणेंनी हा मुद्दा उपस्थित केला होता सभागृहामध्ये आणि त्या जय मल्हार हे डॉट कॉम याच्यावरती तुम्हाला तुम्ही बुकिंग करू शकता की ह्याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळू शकतं असं म्हटलं होतं. आता ह्यानंतर आता नितेश राणेंची काय भूमिका होते, सरकारची काय भूमिका आहे याकडे सर्व लक्ष लागलेलं आहे. परंतु जेजुरी संस्थान आहे त्यांनी मात्र विरोध दर्शवलेला आहे या नावाचा.
निश्चित, धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी.
Zee चोवीस तास.